प्रेत नवरीचे सरणावर जळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. प्रेत नवरीचे सरणावर जळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. सुरू संसार पहिल्या मुलीने झाला, लाड कौतुक करून वाढवले तिला. सुरू संसार पहिल्या मुलीने झाला, लाड कौतुक करून वाढवले तिला. बाप गरिबी ती त्याची गरिबी मला, सारी गरिबीत गरिबी सासरवाडीला. भाऊबंद सारे दूर पळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. प्रीत नवरीचे सरणावर जळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. आय दुसरा मुलगा होईल मनाची आशा, आवळ्या जावळ्या मुलीने केले निराशा. दिवा वंशाला व्हावा या घरच्याची आस, चौथी मुलगी होऊन पडला गळ्याला फास. वय थोरलीचे लग्नाकड वळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. प्रीत नवरीचे सरणावर जळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. आय जास्ती वाढली मजा ही जीवाची अशी, जास्ती वाढली मजा ही जीवाची अशी. झाड एरडीच पोरगी ही वाढली कशी. लग्न लावले बारावीच्या बेकाराशी, लेक तड पडले पाण्या विनमाशी जशी. राहिल्या पत्रा राहिल्या हुंड्याचे पत्र हे मिळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. सारे रक्त की संचे सळसळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. प्रीत नवरीचे सरणावर जळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले, तवा परिणाम हुंड्याचे कळू लागले. मला चार मुली होत्या बाई. अशी माझी लय अवस्था झाली म्हणून लेक दिल्या पिदाडूला, कोण्या गरीबाला. असं झाले लेक्याची अवकाळा. हुंडा जास्त मिळाला नाही म्हणून भाग्याचे घर मिळाले नाहीत. हुंडा दिला नाही म्हणून जावयानं बक्कळ त्रास केला बाई. अशा तराशानं एक लेक मरून गेली, काय सांगावं.